भरधाव डंपरची दुचाकीला धडक, गर्भवती महिलेचा जागीच मृत्यू. नंदुरबार तहसील कार्यालयातून आधार कार्ड अपडेट करून घरी परतणाऱ्या दाम्पत्याच्या दुचाकीला भरधाव डंपरने धडक दिल्याने झालेल्या अपघातात गर्भवती महिलेचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. नंदुरबार तालुक्यातील होळतर्फे हवेली येथे राहणारे प्रकाश ठाकरे आणि त्यांची पत्नी कविता सकाळी नंदुरबार तहसील कार्यालयात आधार कार्ड अपडेट करण्यासाठी गेले होते. आधार कार्ड अपडेट करून ते गावाकडे येत असताना करण चौफुलीजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या वाळूच्या डंपरने धडक दिल्याने गर्भवती असलेल्या कविता ठाकरे यांचा जागीच मृत्यू झाला, तर प्रकाश ठाकरे गंभीर जखमी झाल्याने त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.